नमस्कार कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आज कांद्याला काय बाजारभाव भेटला याची सर्व डिटेल्समध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे. बाजार समिती कोल्हापूर, आवक होती चार हजार आठशे पासष्ट क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार रुपये, कमाल दर होता दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होता एक हजार आठशे रुपये. बाजार समिती अकोला, आवक होती एक हजार एकशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटला दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर होता चार हजार रुपये, सर्वसाधारण दर होता तीन हजार रुपये. समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक होती अकरा हजार दोनशे तीन क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार रुपये. बाजार समिती राहता, आवक होती दोन हजार तीनशे चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटला तीनशे पन्नास रुपये, कमाल दर होता दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक होती सत्तावीस हजार आठशे वीस क्विंटलची, किमान दर भेटला दोनशे रुपये, कमाल दर होता तीन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर होता एक हजार आठशे रुपये. बाजार समिती लासलगाव, आवक होती एकोणीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटला नऊशे रुपये, कमाल दर होता दोन हजार आठशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार तीनशे पंचवीस. अशा प्रकारे आजचे प्रमुख बाजार समितीचे कांदा बाजारभाव होते. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन नक्की दाबा. धन्यवाद.